लाल झंडे की जय। मार्क्सवादी communist पक्ष जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लाल बाटा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लाल बाटा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।
अरे मोदी सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। अरे मोदी सरकार मुर्दाबाद मोदी सरकार करतो काय?
मुर्दाबाद मुर्दाबाद। खाली
अरे मोदी सरकार करतो काय?
खाली डोके वर पाय।
मोदी सरकार फेक दो मोदी सरकार फेक दो
फेक दो फेक दो फेक दो फेक दो।
करे मोदी सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
करे मोदी सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद।
लाल बाटे की लाल झंडे की
जय। जय। वंदे मातरम मित्रांनो, मी आज नाशिकवरून डहाणूकडे एका कामानिमित्त निघालो होतो, पण इकडे सर्वत्र म्हणजे जेवढे पण खेडोपाडे आहे इथून डहाणूला जायला एकच रस्ता आहे ॲक्च्युली, आणि दुसरा पर्यायी रस्ता मग पालघरवरून आहे. पण मग इथं संयुक्त किसान मोर्चा आणि केंद्रीय कामगार संघटनेचा आज रास्ता रोको आहे आणि हे रास्ता रोको ह्या सगळ्या रस्त्यांवर विविध ठिकाणी म्हणजे चारोटी नाक्याला आणि अजून जे काही इथले गावं आहे तिथं सगळीकडं हा रास्ता रोको सुरू आहे. माझं व्यक्तिशः ठीक आहे, मला थोडा त्रास होतोय, पण ही लोकं, ही जी मूळ इथली वनजमीन किंवा इथले गावागावातले हे जे मूळ लोक आहे, जे जो त्रास हे लोक काढत आहे त्याच्यापेक्षा हा माझा असलेला त्रास हा क्षुल्लक आहे, कमी आहे, काहीच नाही आहे. त्यामुळं मी व्यक्तिशः ह्या रास्ता रोकोला सपोर्ट करतो, कारण सरकारी शाळा, सरकारी दवाखाने, नंतर यांच्या जमिनी गिळंकृत करायचं काम चालू आहे, सरकारी हॉस्पिटल बंद पाडण्याचे कार्यक्रम चालू आहे, सरकारी शाळा बंद करायचं काम चालू आहे. इथल्या लेकरांना, इथल्या पोरासोरांना कोणत्याही प्रकारे उच्च शिक्षण असं मिळत नाही आहे. त्यामुळं ही लोकं सगळी आंदोलनाला बसली आहेत, रस्ता रोको करून बसलेले आहे. रस्ता कधी सुरू होईल ते माहीत नाही, पण मूळ मुद्दा हा आहे की मोदी टी व्हीवर रोज येऊन सांगता आपल्याला की ऐंशी कोटी त्यांनी नळ वाटप केलं, पाण्याचे नळ. पण इथं मी आज जे चित्र बघितलेलं आहे की इथले जे खेडेपाड्यातल्या गावातल्या महिला आहे ह्या दीड दीड दोन दोन किलोमीटर लांब चालून डोक्यावर चार चार पाच पाच हांडे घेऊन त्या बिचाऱ्या रोज त्यांच्या परिवारासाठी ते पाणी वाहायचं काम करतात. आणि जर मोदींनी ऐंशी कोटी नळ वाटले तर यांना यांच्या घरात का पाणी नाही? का फक्त पाईपलाईन टाकून कॉन्ट्रॅक्टरचं टेंडर पास करून त्याला पैसे खाऊ घालून लोकांना त्या नळांमधून फक्त हवा पाजताय का मोदीजी? मोदीजी मोदीजी म्हणायचं कारण असं, कारण हे सरकार मोदी सरकार आहे, तेच म्हणताय ना, अबकी बार मोदी सरकार, ये ये होने के बाद मोदी सरकार, वो होने के बाद मोदी सरकार. हे भारत सरकार राहिलेलंच नाही आहे. हे एक एकाधिकारशाहीकडे चाललेलं आहे सगळं हे आहे. आणि फक्त मोदीच आणि बाकीची एकशे चाळीस कोटी जनता ही मूर्ख आणि फक्त मोदीच एक शहाणे राहिले आपल्या देशामध्ये. तर त्याचा मी व्यक्तिशः निषेध करतो. आणि हे जे पण आंदोलन चालू आहे संयुक्त किसान मोर्चाचं आणि केंद्रीय कामगार संघटनेचं, याला मी शंभर टक्के पाठिंबा देतो. आजच्या दिवस त्रास होईल, हरकत नाही, तेवढंच ह्या रम्य अशा वातावरणात वेळ घालवायला मिळेल, छान पशुपक्ष्यांचे आवाज येता येतं. तर अशा प्रकारे इथं दोन्ही बाजूने रास्ता रोको आहे. आणि हे सगळ्या इथल्या खेडोपाड्यांमध्ये जवळपास सगळीकडं, म्हणजे इथून जरी पास झाला एखादा तरी पुढं कुठं कुठं त्यांचं हे आहे, आंदोलनं चालू आहे, सांगता नाही येत. त्यामुळं शाळेच्या मुलांना मात्र हे लोक जाऊ देत आहे, ज्यांच्या परीक्षा वगैरे आहे त्यांना जाऊ देत आहे. नंतर जे पेशंट आहे, आजारी पेशंट आहे, त्यां त्यांच्या पण गाड्या सोडल्या आहे. हा पो पोलीस पण गाडीत बसून आहे, पोलीस पण गाडीत बसून आहे. तर इथं मुभा कोणालाच नाही, फक्त शालेय विद्यार्थ्यांना आणि पेशंटला इथून सोडण्यात येते. बाकी सरकारी अधिकारी कर्मचारी सगळ्यांना इथं कोणालाच परवानगी नाही.
कोणालाच नाही. नाही, ते त्यांचे त्यांचेच आहे. ते काय त्यांना ते मारामारी करणार नाही.
संघटनेवर आम्ही पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करतोय दोघं नवरा बायको वानगावला. हा विश्वास आहे तुमच्या लोकांवर, आम्ही तुमच्याच लोकांमध्ये प्रॅक्टिस करतोय, त्याच्यामुळेच मी इथपर्यंत आली. डॉक्टर नाही सांगत होते, मी म्हटलं आपण जाऊन त्यांना फक्त आपली परिस्थिती सांगू, निर्णय त्यांना घेऊ दे, तुम्ही सोडा असं मी सांगतच नाही, निर्णय तुम्ही घ्या.
नाही नाही, येऊ द्या, येऊ द्या, तुम्ही जा, काही नाही. आम्ही ते ते आश्रम आश्रमशाळेच्या ते पोराचा डब्बा आला होता, ते आपल्या ह्यामध्ये उतरलं, तिथं पण आम्ही इथे जरा बघितलं का तेच आहेत, मग त्याला हे करून, कारण पोरा आपली शाळेमध्ये, बरोबर आहे ना?
आहे आठ दहा आठ दहा गाड्या सोडून गाडी आहे. कसं आहे, तिला डायबिटीस आहे, तिला ब्लड प्रेशर आहे, बरेच तिला प्रॉब्लेम्स आहेत. उगीचच काय झालं तिथे परत एवढ्या.
comrade, हात वर करा.
आडवा काढा ना, आडवा काढा ना, आडवा आडवा काढा आणि हातवर करा तुमचा, येऊन जाईल.